हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मस्त मजेत ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात एका नवीन रेसिपीसोबत करत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे अतिशय पौष्टिक, तोंडाला चव आणणारी, जेवणासोबत खाण्यासाठी अतिशय चविष्ट अशी बीटची कोशिंबीर. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, कोणीही सहज बनवू शकतं. अगदी गडबडीतसुद्धा दोन ते तीन मिनिटांमध्ये बीटची कोशिंबीर तुमची तयार होते. तर बघा, ही बीटची कोशिंबीर तयार करण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे एक छान असं बीट, लाल सर बीट घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं, साल काढून घेतलेली आहे. एका किसणीने छान असं किसून घेतलेलं आहे. मस्त ते किसून घेतल्यानंतर एका भांड्यामध्ये काढा, बाउलमध्ये काढा, वाटक्यामध्ये काढा, पातेल्यामध्ये काढा, कशातही काढा. छान असा किस काढून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे दही. त्यासाठी आपण छान घरी लावलेलं दही घेतलेलं आहे दोन चमचे. तुमचा किती बीट तुम्ही किसून घेतलेलं आहे त्यावरती डिपेंड आहे. छान असं त्यामध्ये दही टाकलेलं आहे दोन चमचे, त्यामध्ये तीन चमचे दोन तीन चमचे अशी शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकलं, थोडीशी साखर टाकलेली आहे. साखर जास्त टाकायची गरज नाही, कारण ऑलरेडी बीट हे गोडच असतं, त्यामुळे थोडंसं साखर टाकलेलं आहे. छान सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. दही, साखर, मीठ सगळं एकसारखं एकजीव झालेलं आहे त्या बीटासोबत. मस्त असं हे एकजीव झाल्यानंतर आपल्याला ह्याचा तडका द्यायचा आहे. तडका देण्यासाठी मी एका तडका पॅनमध्ये छान तेल कडकडीत गरम करून घेतलं. जिरे, मोहरी, कढीपत्ता, थोडासा हिंग टाकला आणि मिरची तुम्हाला हवी असेल तर मिरची टाकू शकता. छान तडका त्या कोशिंबिरीवरती ओतला, मिक्स करून घेतलं. त्यावरती पुन्हा बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. कोशिंबीर खाण्यासाठी तयार आहे. ही पौष्टिक कोशिंबीर तुम्ही पटकन बनवून सगळ्यांना खायला द्या. निरोगी राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.